नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही पण नमस्कार म्हणा.
नमस्कार.
जोरात म्हणायचं.
नमस्कार.
नारायण सुर्वे वाचनालय आहे ना, सर्वांनी मिळून करायचं, एकट्यानेच नाही, सर्वांनी मिळून. मी सर्वप्रथम तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, खूप खूप धन्यवाद देतो. नारायण सुर्वे या क्रांतिकारी कवींच्या नावाने कामगार आणि श्रमिकांनी चालवलेल्या वाचनालयातल्या एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलो. हे कोण उपस्थित आहेत, हे कोण पुरस्कारर्थी आहेत, असा जर प्रश्न कोणी विचारला तरी त्याचं उत्तर नारायण सुर्व्यांनीच एका आपल्या कवितेमध्ये देऊन ठेवले. ही कविता खूप गाजलेली होती. एकटा चालू नाही युगाची ही साथ आहे. मोठ्या आत्मविश्वासाने सुर्वेनी या ओळी लिहिलेल्या होत्या. शेवटी हे युग काय असतं? युग म्हणजे काय कॅलेंडरची पानं नसतात, जानेवारी ते डिसेंबर. युग म्हणजे हे कोणतं पंचांग पण नसतं. युग म्हणजे एका अर्थाने नव्या माणसांचा समूहच असतो. असा समूह की ज्यामध्ये असे काही लोक असतात की ते सातत्याने समाज बदलासाठी, परिवर्तनासाठी, माणसात बदल घडवण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि अशांचंच एक युग असतं. मला वाटतं आज सुर्वे हयात असते आणि युग बदलण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या माणसांची ही गर्दी त्यांनी पाहिली असती तर ते म्हणाले असते, हेच युग घेऊन मी जन्माला आलेलो आहे. एका अर्थाने तुम्ही समोर बसलेले माझी भावंड ही युग करती आहेत, युग बदलती आहेत आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला ते आपल्यापेक्षा जास्त आघाडीवर आहेत. म्हणून आजचा हा सत्कार युग बदलासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व माणसांचा सत्कार आहे आणि तो सत्कार करण्याची संधी आम्हाला मिळालेली आहे. संभाजी म्हणाले ते अगदीच बरोबर होतं, कारण हा काळ सत्कार करून घेण्याचा नाही तर बदलासाठी संघर्ष करण्याचा आहे.
पण कधी कधी संघर्षालाही फुलं येतात, त्यालाही सुगंध येतो आणि त्याचं रूपांतर आजच्या कार्यक्रमामध्ये होतं. कदाचित संघर्ष करणाऱ्यांना अधिक बळ पण मिळतं आणि तुम्ही योग्यच मार्गावर आहात आणि तुमचं लोकेशन येणारच आहे हे सांगण्याचा एक प्रयत्न म्हणजे सुद्धा हा समारंभ आहे. तसं आगे बढ़ना है और आगे बढ़ना है. आणि जे जे दादा जरा मोबाईल बंद करा, आपला काही रंजनाचा कार्यक्रम नाही. जिथे रावसाहेब आहेत, जिथे संभाजी आहे, जिथे हे परिवर्तनवादी लेखक आहेत, तो रंजन करत नाही. ते प्रबोधनासाठी, ते शिक्षणासाठी, ते संघर्षासाठी, ते बदलासाठी आलेले आहे. त्यामुळे कृपा करून 2च मिनिटं मी थांबणार आहे. मोबाईल बंद करा. नसेल तर माझ्या जॅकेटला 4 खिसे आहेत, त्याच्यात एक एक आणून ठेवा. ओके. हा काळ तरी कठीणच आहे, राजकीयदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि एकूणच जगण्याच्या दृष्टीने काळ मोठा कठीण आलेला आहे. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तो आपल्यावर लादला गेलेला आहे. तो स्वीकारण्याशिवाय पर्याय ठेवला नाही लोकशाही पद्धतीने. तो स्वीकारला, पण तो स्वीकारला याचा अर्थ मान्य केला असा नाही होत. स्वीकारणं आणि मान्य करणं दोन वेगळ्या गोष्टी आहेत. बहुतेक लोकांनी तो मान्य केलेला नाही आहे आणि काय मान्य करायचं यांच्यासाठी त्यांच्या हालचाली पण चालू आहेत. कोण लिहून हालचाल करतं, कोण गाऊन करतं, कोण नाटकातून करतं, कोण सिनेमात, कोण भाषणातून, कोण श्रोता होऊन सुद्धा हा प्रयत्न करत असतो. श्रोता सगळ्यात मोठा आहे, त्याचे प्रयत्न सगळ्यात मोठे असतात. तर हा जो काळ सुरू झाला, खरं म्हणजे हा निवडणूक निकालापासून सुरू झाला असं समजायचं काही गरज नाही, कारण नाही. संविधानाच्या विरुद्ध आताच लोक काव काव करून बोलायला लागले, काहीतरी मोडतोड करायला लागले, असं पण समजण्याचं कारण नाही.
एक दोन शक्ती आहेत आपल्या देशात आणि गेल्या 100-125 वर्षापासून त्या काम करत आहेत. एक लोकशाहीवादी, धर्मनिरपेक्ष, संविधानवादी शक्ती आणि यातलं काहीच मान्य न करणारी दुसरी शक्ती. हिंदू कोड बिल आलं तेव्हा त्याला विरोध कोण करत होते? अरे हेच सगळे बुवा महाराज भगव्या कपड्यातले. आणि त्यांनी विरोध करण्यासाठी ढाल आणि हत्यार कोणतं वापरलं होतं? बाईचं वापरलं होतं. बाबासाहेबांच्या कार्यालयावर हिंदू कोड बिल नको म्हणून सगळ्यात मोठा मोर्चा काढणाऱ्या महिला होत्या. व्यवस्थेने त्यांना पकडलं. बाबासाहेबांच्या चरित्रात असं लिहून ठेवलंय की महिलांचा मोर्चा येणं हिंदू कोड बिलाविरुद्ध ही थोडी आश्चर्यकारक गोष्ट आहे. त्यांनी शिष्टमंडळाला बोलवलं. त्यावेळेला सोपं होतं मंत्र्याला भेटणं, पंतप्रधानाला भेटणं. अशी काय त्यांच्या भोवती काळी तांबडी पांढरी मांजरं आजसारखी नव्हती ना संभाजी. ऍक्सेस होत. आता आपलं ऍक्सेस जास्तीत जास्त PA, driver, मधले एजंट यांच्यापर्यंतच जातं. आणि सद्गदित होऊन बाबासाहेब त्या महिलांना म्हणाले की माझ्या प्रिय बहिणीनो, तुमची व्यवस्थेतल्या गुलामगिरीतून सुटका व्हावी म्हणून मी हे हिंदू कोड बिल लिहिलंय. आणि मला लिहिताना माझे एक अंतर्मन सांगत होतं, पुरुष प्रधान व्यवस्थेतले सगळे लोक या हिंदू कोड बिलाला विरोध करतील, पण माझी बहीण, माझी आई, माझी मावशी मला पाठिंबा देईल. आणि इथे तर उलटच झालं. त्यातली एक बाई संवेदनशील झाली आणि तिनं शिष्टमंडळात बोट वर करून बाबासाहेबांना सांगितलं, बाबासाहेब थोडं बोलू का? म्हणजे बोला, शिष्टमंडळ त्याच्यासाठीच आहे. हिंदू कोड बिला विरुद्ध मोर्चा काढताना आमचं अंतःकरण पिळवटून गेलेलं आहे. आम्हाला कळत नाही का बाबासाहेब हे आमच्या मुक्तीसाठी आहे? कळतं, पण घरातली जी पुरुषप्रधान व्यवस्था आहे तिनं आपल्याला सांगितलं की जर तुम्ही हिंदू कोड बिलाविरुद्ध बाबासाहेबांच्या विरुद्ध मोर्चा काढला नाही तर तुम्ही घरातून बाहेर पडायचं, घटस्फोट होईल तुमचा. आणि ती बाई इतकी प्रामाणिक होती, कोणत्या मरणानं मरायचं बाबासाहेब, मोर्चा काढायचा की कुटुंब सोडायचं? एका पेच प्रसंगात आम्ही अडकलो, नवरा पाहिजे, कुटुंब पाहिजे, समाज पाहिजे, नाहीतर ते जगू देणार नाहीत, म्हणून आम्ही मोर्चाला. पहिला विरोध.
ज्या दिवशी राज्यघटना मंजूर झाली, हे मी सातत्यानं अलीकडे आता सांगायला लागलो, कारण आपल्याला वाटतं काहीतरी जादू झाली, बाणामती झाली, तो गेला ना हा आला, तसलं काही झालेलं नाही. ज्यांना कोल्हापूर माहिती आहे त्यांना कोल्हापूर जवळचं संकेश्वर प्रसिद्ध आहे. माहिती आहे ना संकेश्वर? तिथे एक पीठ आहे, अर्ध चतकोर. ही पीठं पण खूप विचित्र असतात राव, नाही का?